शेअर मार्केटमध्ये पैसे लावा असे सांगून महिलेची तेरा लाख वीस हजार रुपयाची फसवणूक केल्याचे उघड झालेले आहे. या प्रकरणी कविता विनोद चव्हाण, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार वकारबाग, सध्या राहणार कलानगर, सांगली यांच्या फिर्यादीवरून सचिन सिद्धनाथ रोकडे, राहणार सांगलीवाडी, झाशी कॉलनी, सांगली, मिलिंद बाळासो गाडवे, राहणार रतनशील नगर, सांगली, अविनाश बाळासो पाटील, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि इरगोंडा बाळ बाबगोंडा पाटील, राहणार मालगाव, मिरज या तिघांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित आरोपी सचिन रोकडे, मिलिंद गाडवे, अविनाश पाटील आणि इरगोंडा पाटील यांनी एस एस मार्क ट्रेडिंग कंपनीची स्कीम चांगली आहे असे फिर्यादी यांना सांगून तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे लावा असे आमिष दाखवले आणि फिर्यादी यांचा विश्वास संपादन केला. या चौघा संशयितांवर विश्वास ठेवून फिर्यादीने चेक स्वरूपात दहा लाख रुपये आणि रोख स्वरूपात चार लाख रुपये असा एकूण चौदा लाख रुपये सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत गुंतवणूक करण्यास संशयितांना भाग पाडले. सुरुवातीला चार महिने वीस हजार रुपयांनी ऐंशी हजार रुपये फिर्यादींना परत दिले. त्यानंतर कोणताही मोबदला अथवा फिर्यादींनी गुंतवलेली रक्कम परत केली नाही. आपली चौघांनी तेरा लाख वीस हजार रुपयाची फसवणूक केलेली आहे असे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी फिर्यादीकडून माहिती घेऊन बँक स्टेटमेंट चेक करत असून संशयित आरोपींचा शोध घेतला जात आहे.